गुरुवारी रात्री मुंबईत घडलेल्या हत्या प्रकरणात आता राज्यात राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून वेगवेगळ्या ठिकाणावरनं अनेक राजकीय नेत्यांची प्रतिक्रिया आता समोर येत आहे. मुंबई येथील दहिसरमधील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याने ती हत्या दुसऱ्याला आपले राजकीय वर्चस्व निर्माण करायचे होते म्हणून हत्या करण्यात आली, अशी प्रतिक्रिया अमरावती लोकसभा माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केली आहे. यासोबतच ज्यांच्यावर ईडी सीबीआय असा वापर करता येत नाही, ज्या शिवसेना नेत्यांचे वर्चस्व आहे अशांना संपविण्याचा हा कट असल्याचा अंदाज सुद्धा माजी खासदार अनंत गुढे यांनी व्यक्त केला आहे.
मुंबईतील दहिसर येथे शिवसेनेचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे सुपुत्र आणि युवा सेनेचे नेते श्री अभिषेक घोसाळकर यांची निर्घृण हत्या करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबईत ज्या पद्धतीनं हत्यासत्र सुरू आहे, पोलीस स्टेशनमध्ये सन्माननीय आमदार गोळ्या झाडतात, म्हणजे महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे याची चुणूक या ठिकाणी दिसते. कालपासून तर आजपर्यंत माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात मारेकरी आणि अभिषेक घोसाळकर यांच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. मारेकऱ्यांनी स्वतः देखील गोळ्या झाडून घेतल्या, पण मला थोडीशी या सगळ्या बाबतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची शंका येते. कारण अभिषेक घोसाळकरांचं त्या ठिकाणी जे राजकीय वर्चस्व होतं त्याच्या वडिलांपासून, ते राजकीय वर्चस्व तोडून दुसऱ्याला त्या ठिकाणी स्टँड व्हायचं होतं, त्या ठिकाणी उभं राहायचं होतं, दुसऱ्याला त्या ठिकाणी आपली राजकीय महत्वाकांक्षा होती, त्यातून खऱ्या अर्थानं हा खून झाला आहे, त्यातून खऱ्या अर्थानं हा गोळीबार झालेला आहे. आणि मग नंतर शंका अशी उपस्थित होते मला, माझ्यासारख्या माणसाला, की शिवसेनेतली जी मंडळी ज्यांच्यावर ईडी, सीबीआय, पोलीस यांचा वापर करता येत नाही, अशा लोकांना आणि ज्या लोकांचं त्या ठिकाणी राजकीय वर्चस्व आहे अशा लोकांना संपवण्याचा हा नवीन प्रकार तर महाराष्ट्रात सुरू झाला नाही.
आणि हे महाराष्ट्राच्या जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, जो महात्मा ज्योतिबा फुल्यांचा महाराष्ट्र आहे, जो शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, जो सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना जर घडवून आणल्या जात असतील, काय खरं काय खोटं याचा शोध नंतर लागणारच आहे. पण आज सकाळी जेव्हा मी बातमी ऐकत होतो तेव्हा त्या बातमीमध्ये या गोष्टीचा प्रामुख्यानं उल्लेख होत होता की ज्या मॅरिननं त्याला मारलं त्याची देखील राजकीय महत्वाकांक्षा होती. आणि अभिषेक घोसाळकरचं त्या ठिकाणी जे काम होतं, जे युवा वर्गात काम होतं, जे मध्यमवर्गीयामध्ये काम होतं, जे सर्वसामान्य माणसांमध्ये काम होतं, त्यालाच संपवून टाका, त्यालाच संपवून टाका, हा जो प्रकार झाला आहे. आणि मग जो मारेकरी आहे तो जेलात जाण्यापेक्षा त्यांनी स्वतःला जर संपवून घेतलं तर ना बाजे बासरी ना बाजे बज्जी, अशा प्रकारची स्थिती ही निर्माण केली गेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आता राजकीय कार्यकर्त्यांना, स्वतःचं अस्तित्व जपणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना जगणं दिवसेंदिवस कठीण होत जाणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आता कोणतेच इलाज चालत नाही, पक्षात या, आले नाही तर सीडी लागेल, आले नाही तर ईडी लागतील, आता ईडी शिडी लागणार नसेल तर गोळी लागेल, गोळी लागेल, मरा लागेल तुम्हाला, अशा प्रकारचे वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात जात आहे. आणि सामान्य माणसासाठी हे अत्यंत कठीण अशी गोष्ट आहे. मी अभिषेक घोसाळकर यांना अमरावती जिल्हा शिवसेनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. श्री विनोद घोसाळकर माझे अत्यंत चांगले मित्र होते. तेवीस जानेवारीच्या मेळाव्यामध्ये त्यांची माझी चांगली भेट झाली. अनेक वर्षापासून त्याचे माझा मित्रपरिचय आहे. मी त्यांना, त्यांच्या वडिलांना, त्यांच्या पत्नीला हे दुःख झेलण्याचं सामर्थ्य परमेश्वरानं द्यावं असं या माध्यमातून मी त्यांना सदी सदिच्छा आणि श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना धीर देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.